परिसर अभ्यास इयत्ता -तिसरी, धडा आठवा, आपली पाण्याची गरज हा धडा आपण आज पाहणार आहोत. तर आपली पाण्याची गरज नेमकी कोणती आहे ते आपण सविस्तर या पाठातून पाहणार आहोत. सांगा पाहू, होतं ना असं, कधी कधी आपल्या डोळ्यातून अश्रू वाहतात, कधी कधी आपल्या डोळ्यातून अश्रू वाहतात. चिंचेचे बुटूक पाहिले की तोंडाला पाणी सुटते. चिंच पाहिल्यानंतर आपल्या तोंडाला पाणी सुटतं किंवा आंबा असेल, कच्ची कैरी असेल तर हे पाहिल्यानंतर आपल्या तोंडाला पाणी सुटते आणि कधी कधी डोळ्यातून पाणी सुद्धा येतं. तर हे आपल्यासोबत घडत असतं. सर्दी झाली की नाकातून पाणी गळू लागते. सर्दी झाल्यानंतर नाकातून पाणी गळू लागते. जखम झाली की रक्त येते. एखादी जखम झाली आहे आपल्याला तर त्या ठिकाणी रक्त येते, खरचटलं किंवा जखम झाली तेव्हा. यातून काय उलगडते? अश्रू, लाळ, नाकातले पाणी आणि रक्त या वाहणाऱ्या पदार्थांमध्ये पाणी असते. अश्रू असेल, लाळ असेल, नाकातले पाणी असेल आणि रक्त, या ज्या काही वाहणारे पदार्थ आहेत या पदार्थांमध्ये पाणी असते, पाण्याचं प्रमाण असते या पदार्थांमध्ये. करून पहा, एक छोटीशी काकडी घ्या, मोठ्यांच्या देखरेखीखाली ती किसा. आपल्याला एक छोटीशी काकडी घ्यायची आहे, मोठ्यांच्या देखरेखीखाली आपल्याला ती खिसायची आहे. जमा झालेले किस घट्ट पिळा. काकडीवरची किस काढल्यानंतर ती जे किस असते एका कपड्यामध्ये घेऊन त्याच्यामध्ये टाकून त्याला घट्टपैकी असं पिळायचं. पिळल्यानंतर एक लिंबाची फोड घ्या, ती घट्ट पिळा. अगोदर आपल्याला काकडीची किस पिळायची आहे, नंतर लिंबाची फोड घट्ट पिळा. तुम्हाला काय आढळून येईल? काकडीच्या किसामधून आणि लिंबाच्या फोडीतून रस बाहेर येतो. यातून काय उलगडते? लिंबाच्या आणि काकडीच्या रसातही पाणी असते. यातून आपल्याला असं लक्षात येतं की लिंबाच्या आणि काकडीच्या रसांमध्ये सुद्धा पाणी असतं.
आपल्याला तहान का लागते? आपल्याला तहान का लागते? आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालायला हवे यासाठी आपल्याला पाण्याची गरज असते. आपल्या शरीरामध्ये जे काही अन्न पचनाचं काम असेल किंवा शरीरामध्ये जे जे काही काम आहे ते व्यवस्थित चालायला हवे यासाठी आपल्याला पाण्याची अत्यंत गरज असते. पाण्यामुळे रक्त पातळ राहते. पाण्यामुळेच अन्नाचे पचन नीट व्हायला मदत होते. नको असणारे पदार्थ लघवी वाटे शरीराबाहेर टाकले जातात. हे सर्व काही पाण्यामुळेच. शरीरातील पाणी कमी होऊन चालणार नाही. ते कमी झाले की आपल्याला तहान लागते. शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी झालं की आपल्याला तहान लागते. शरीरातील पाण्याचं प्रमाण कधीही कमी होऊ देऊ नये. माणसाप्रमाणेच इतर सजीवांना पाण्याची गरज असते. सर्व सजीवांना पाण्याची आवश्यकता असते. सांगा पाहू, नदीकाठी पाणी पिणारे प्राणी कोणते? तर या ठिकाणी चित्र दाखवलेलं आहे. या चित्रामध्ये व्यक्ती आहेत, ते वेगवेगळी क्रिया करताना, काम करताना दिसत आहेत. तर या चित्राच्या आधारावर एक काही प्रश्न विचारलेले आहेत. नदीकाठी पाणी पिणारे प्राणी कोणते? तर या नदी आहे ही, तर नदीकाठी पाणी पिणारे प्राणी या ठिकाणी शेळी वगैरे दिसत आहे. त्याच्यानंतर पाण्यामध्ये गाई आहे, गाय सुद्धा पाणी पिते. इतर जे काही प्राणी आहेत ते नदीकाठी येऊन पाणी पितात. वाघ असेल, सिंह असतील, हा जंगलामध्ये. तर सर्वांनाच पाण्याची आवश्यकता असते. पाण्यात कोण डुंबत आहे? तर या ठिकाणी लहान मुले पोहत आहेत, ते पाण्यामध्ये डुंबत आहेत आणि गाय आणि एक व्यक्ती पाण्यामध्ये डुंबत आहेत. पाणी भरून नेणारे लोक पाणी कशासाठी वापरणार आहेत? जे लोक पाणी भरून नेणारे दिसत आहेत चित्रामध्ये पहा, तर हे लोक धुनी भांडी असतील, आंघोळ वगैरे करण्यासाठी या पाण्याचा वापर करणार आहेत. पिण्यासाठी सुद्धा या पाण्याचा उपयोग ते करू शकतात. तर असं ह्या चित्रातून आपल्याला दिसत आहे.
पाणवठा. अनेक गावांमध्ये तळ्यावर किंवा नदीकाठी गावातल्या गाई, म्हशी, शेळ्या पाणी पिण्यासाठी येतात. पाणवठ्याच्या जवळ गवत आणि इतर झुडपे वाढलेली दिसतात. जनावरे पाण्यात डुंबत असतात. टिटवी, खंड्या, बगळे असे पक्षीही दिसतात. गावचे लोक पाणवठ्यावर कपडे धुतात, घरी वापरण्यासाठी पाणी भरून नेतात. तर हे पाणवठा आहे. गावाच्या जवळ तळ्यावर किंवा नदीच्या काठी गावातल्या गाई, म्हशी, शेळ्या पाणी पिण्यासाठी येतात या पाणवठ्याजवळ. आणि या पाणवठ्याजवळ गवत असेल, झुडपे वगैरे वाढलेली आपल्याला दिसतात. जनावरे पाण्यामध्ये डुंबतात, मुले पाण्यात पोहतात, काही पक्षी असतात, ते सुद्धा पक्षी या पाण्याच्या जवळ आपल्याला दिसतात. गावातील लोक पाणवठ्याजवळ कपडे वगैरे धुतात, गाई वगैरे धुतात. घरी वापरण्यासाठी जे काही पाणी लागते ते या पाणवठ्यामधूनच भरून नेतात. काय करावे बरे? पाणवठ्यातील पाणी स्वच्छ राहावे यासाठी काळजी घ्यायची आहे. आता पाणवठ्यातील पाणी स्वच्छ राहावे यासाठी आपल्याला काय काळजी घ्यावी लागेल? पाणी घाण होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल. पाण्यात घाण टाकू नये, कचरा टाकू नये. आता या ठिकाणी कपडे धुतल्यानंतर सर्व ते निरमा वगैरे असेल, साबणाचे पाणी असेल, हे सर्व पाण्यामध्ये वगैरे मिसळते. तर हे आपण करू नये त्या ठिकाणी. ह्यामुळे काय होते? पाणी प्रदूषित होते. तर अशी काळजी आपण सर्वांनी घ्यावी जेणेकरून पाणी दूषित होणार नाही. माहीत आहे का तुम्हाला, लोक पाळीव प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्याची सोय आठवणीने करतात. त्यांना तहान लागते हे आपल्या लक्षात येते. इतर हजारो प्राणी असतात, त्यांनाही तहान लागते हे आपल्या लक्षात येते का? आता आपण आपल्या घरी गाई, म्हशी, हा पाळीव प्राणी पाळत असतो. तर या प्राण्यांना तहान लागते हे आपल्याला माहिती असते. आपण त्यांना 3 तासानंतर, 4 तासानंतर पाणी वगैरे पाजवतो. तर त्यांना तहान लागते हे आपल्या लक्षात येते आणि त्यानुसार आपण त्यांना पाणी देत असतो. तर इतर काही हजारो प्राणी असतात, त्यांनाही तहान लागते हे आपल्या लक्षात येते का? तर या ठिकाणी काही चित्रामध्ये प्राणी दाखवलेले आहेत. मुंगी, मधमाशी, खेकडा, विंचू. तर अशा सर्व प्राण्यांना पाण्याची गरज असते का? असते. असते का?
तर या प्राण्यांना सुद्धा पाण्याची आवश्यकता असते. काही वेळेस तुम्ही पाहता, पाण्याचं नळ असेल, त्या नळाजवळ मधमाशी येते आणि पाणी मधमाशा तिथे येऊन बसतात, म्हणजे ते पाणी पितात. तर आता खेकडा तर पाण्यातच राहतो, चिखलात वगैरे, तर यांना पाण्याची आवश्यकता असते हे आपल्याला लक्षात येते. सांगा पाहू, जंगली प्राणी पाहण्यासाठी जंगलातील पाणवठ्यापाशी का जावे लागते? आता जंगलात जर आपण गेलो तर आता तिथे जर आपल्याला प्राणी पाहायचे असतील तर आपल्याला पाणवठ्याजवळ त्या जंगलामध्ये एखादं तलाव असेल तर तिथे जाऊन आपल्याला थांबावे लागेल आणि तेव्हाच आपल्याला प्राणी तिथे आलेले दिसतात. कारण जंगली प्राण्यांना तहान जेव्हा लागते ते काय करतात, जंगलातून बाहेर येतात आणि पाणवठ्याजवळ येऊन तिथं पाणी पितात आणि आपल्याला ते तेव्हा तिथे दिसतात. जंगली प्राण्यांनाही पाण्याची गरज असते. तहान लागली की ते पाणवठ्यावर येतात, म्हणून त्यांना पाहण्यासाठी लोक पाणवठ्याजवळ जातात. तर चित्रामध्ये दिसत आहेत वाघ, टायगर दिसत आहे पाणी पिताना आणि पाणवठ्याजवळ काही एक गाडी दिसत आहे, त्याच्यामध्ये वाघ पाहण्यासाठी आलेले लोक आपल्याला दिसत आहेत, त्या वाहनामध्ये आहेत. पहा, पाण्याचे महत्व. आता पाण्याचे महत्व आपल्याला माहीत असायला हवे. पाणी खूप गरजेचं आहे. पाणी आहे तर जीवन आहे हे आपण ऐकलेलं आहे. पाणी हेच जीवन आहे. तर या ठिकाणी चित्र दाखवलेले आहेत. चित्रामध्ये आंघोळ करताना एक मुलगा आहे, नळ चालू आहे आणि तो आंघोळ करत आहे, बकेट भरलेला आहे, म्हणजे तिथं काय होत आहे, पाणी वाया जात आहे, तर हे चुकीचं आहे. त्याच्यानंतर स्वयंपाकासाठी पाणी लागते, पिण्यासाठी पाणी लागते, शेतीसाठी पाणी लागते, कारखान्यासाठी पाणी लागते. तर हे पाणी आपल्याला खूप महत्वाचं आहे. पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही. माणसाला पिण्यासाठी तर पाणी लागतेच, पण स्वयंपाक आणि स्वच्छता यासाठीही माणूस पाणी वापरतो. शिवाय शेती आणि कारखानदारी यांच्यासाठीही माणसाला पाणी लागते. आपल्या जीवनात पाण्याला खूपच महत्व आहे हे आपल्याला या चित्रावरून लक्षात येते. करून पहा, एकाच वनस्पतीची एकसारखी वाढलेली दोन रोपे असणाऱ्या दोन कुंड्या घ्या. आपल्याला एक प्रयोग करून पाहायचा आहे. तर यासाठी आपल्याला दोन कुंड्या लागणार आहेत.
एकाच वनस्पतींची एकसारखी वाढलेले दोन रोपे त्या कुंडीमध्ये आपल्याला लावायची आहेत. चित्रामध्ये पहा, कुंड्या आहेत दोन, दोन रोपे दिलेले आहेत. एका कुंडीला 1 नंबर आणि दुसऱ्या कुंडीला 2 नंबर असे नंबर सुद्धा लावलेले आहेत. त्या कुंड्यांना 1 व 2 असे क्रमांक द्या. यानंतर 5 दिवस रोज सकाळी फक्त क्रमांक 1च्या कुंडीतल्या रोपाला पाणी घाला, क्रमांक 2च्या कुंडीतल्या रोपाला पाणी घालू नका. तर आपल्याला काय करायचं आहे प्रयोगामध्ये? तर 1 नंबरच्या 1 क्रमांकाच्या कुंडीलाच पाणी द्यायचं आहे रोज सकाळी 5 दिवस आणि 2 क्रमांकाच्या कुंडीला पाणी द्यायचे नाही, पाणी घालू नये, फक्त 1 क्रमांकाच्याच कुंडीला पाणी घालायचे आहे. तर ही कृती आपल्याला 5 दिवस रोज सकाळी करायची आहे. तुम्हाला काय आढळून येईल? काय आढळून येईल? जर वनस्पतीला किंवा रोपाला जर पाणी नसेल तर ती काय होते? सुकल्या जाईल, ती वनस्पती वाळेल, तिची वाढ होणार नाही, हे आपल्याला लक्षात येईल. ज्या कुंडीत पाणी घालणे बंद केले त्या क्रमांक 2च्या कुंडीतले रोप हळूहळू सुकायला लागते. चित्रामध्ये पहा, 2 क्रमांकाच्या कुंडीतले रोप हळूहळू सुकायला लागलेले दिसत आहे. क्रमांक 1च्या कुंडीतले रोप टवटवीत राहिले. क्रमांक 1च्या कुंडीतले रोप पहा, एकदम टवटवीत दिसत आहे. यावरून काय उलगडते? तर यावरून काय उलगडते? रोपांना, वनस्पतींना पाण्याची आवश्यकता असते हे आपल्या लक्षात येते. वनस्पतींना जगण्यासाठी पाण्याची गरज असते. वनस्पतींची पाण्याची गरज. घरी कुंड्यांमधील रोपांना आपण पाणी देतो, शेतातील पिकांना शेतकरी पाणी देतात. आपल्या घरी आपण जे काही फुलांचे वगैरे रोपटे लावतो कुंडींमध्ये, तर त्या कुंडींमधल्या रोपांना आपण घरी पाणी देत असतो दररोज. तर शेतातील पिकांना शेतकरी पाणी देतात. पाणी मिळाले नाही तर रोपे जगतील का? नाही. जर रोपांना पाणी मिळाले नाही तर रोप जगणार नाहीत. म्हणजे प्राण्यांप्रमाणे वनस्पतींनाही पाण्याची गरज असते. प्राण्यांप्रमाणेही वनस्पतींना सुद्धा पाण्याची गरज असते.
जरा डोके चालवा. जंगलात उगवणाऱ्या वनस्पतींनाही पाण्याची गरज असते, त्यांना पाणी कुठून मिळत असेल? आता जंगलामध्ये सुद्धा काही वनस्पती वाढतात, तर या वनस्पतींना पाणी कुठून मिळत असेल? तर या वनस्पतींना पाणी कुठून मिळत असेल? पाऊस. जे पाऊस पडते त्या पावसापासूनच या वनस्पतींना पाणी मिळत असते आणि यातूनच त्या वनस्पतींची वाढ होत असते. पावसाचे पाणी जमिनीत मुरते, वनस्पतींची मुळे खूप खोलवर पसरतात. जमिनीत मुरलेले पाणी वनस्पतींचे मुळे शोषून घेतात. तर आता जे काही वनस्पतींना पाणी जाते, तर आता जंगलामध्ये जे काही वनस्पती असतात तर त्या वनस्पतींना पाणी पावसापासून भेटत असते. पावसाचे पाणी जमिनीत मुरते, वनस्पतींचे मुळे खूप खोलवर पसरतात. आता जे मोठमोठे वृक्ष असतात, मोठमोठे झाडे असतात, त्या झाडांचे जे काही मुळे असतात ते खूप खोलवर जमिनीत पसरतात. जमिनीत मुरलेले पाणी वनस्पतींचे मुळे शोषून घेतात. माहीत आहे का तुम्हाला, पानकणसासारख्या काही वनस्पती फक्त पाण्यातच उगवू शकतात. जमिनीवर वाढवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी त्या जमिनीवर जगू शकत नाहीत. आता काही वनस्पती अशा असतात ज्या फक्त पाण्यातच उगवतात, पाण्यातच त्या वनस्पतींची वाढ होते. तर या ठिकाणी पानकणस ही एक वनस्पती आहे, ती पाण्यातच उगवते, पाण्याशिवाय ते वाढू शकत नाही, जमिनीवरती जगू शकत नाही. कमळ, शिंगाडा आणि जलपर्णी याही पाण्यातच वाढणाऱ्या वनस्पती आहेत. कमळ सर्वांना परिचय आहे, कमळ, कमळ या फुलांचं. तर कमळ असेल, शिंगाडा आणि जलपर्णी हे पाण्यातच वाढणारे वनस्पती आहेत, जमिनीवर हे वनस्पती वाढत नाहीत. जरा डोके चालवा. उन्हाळ्यात बागेला जास्त वेळा पाणी का द्यावे लागते? आता उन्हाळ्यामध्ये आपल्या घरी बाग असेल, कुंडी असेल, रोपटे वगैरे असतील तर त्याला आपल्याला जास्त वेळेस पाणी द्यावं लागतं. दिवसातून 2, 3, 4 वेळेस आपल्याला पाणी द्यावं लागतं, कारण उन्हाच्या उष्णतेमुळं पाणी काय होते, लवकर कमी होते, म्हणजे ऊन खूप तीव्र असते, त्याच्यामुळं पाण्याचं बाष्पीभवन होतंय, पाणी लवकर संपतंय, वनस्पतींना पाणी कमी पडतंय, म्हणून आपल्याला उन्हाळ्यामध्ये जास्त वेळा पाणी द्यावं लागतं. तळ्यांमधील पाणी उन्हाळ्यात खूप कमी झालेले का दिसते? तळ्यांमध्ये उन्हाळ्यात जर आपण पाहिलो, तलाव असेल, पाणवठा वगैरे असेल, तर याचं पाणी कमी होतंय. तर पाणी कमी होण्याचं कारण असतंय बाष्पीभवन. उन्हाळ्यात पाण्याचं जास्त बाष्पीभवन होते, म्हणून पाणी लवकर कमी होते. आणि उन्हाळ्यामध्ये पाऊस नसतो, त्याच्यामुळे सुद्धा पाणी कमी झालेलं आपल्याला आढळून येते. तर आपण या पाठामध्ये काय शिकलो? तर आपण शिकलो, सजीवांना पाण्याची गरज असते, सजीव पाण्याशिवाय जगू शकत नाहीत हे पाहिलं. सजीवांच्या शरीरात पाणी असते, त्यामुळे शरीराचे काम व्यवस्थित चालते हे सुद्धा आपण पाहिलं. शरीरातील पाणी कमी झाले की तहान लागते. आपल्या शरीरातील पाणी कमी झाले की आपल्याला तहान लागते, घसा कोरडा पडतो, तेव्हा आपण पाणी पितो. अनेक गावात पाणी भरण्यासाठी पाणवठे असतात. पाणवठ्याजवळ ठराविक पक्षी आणि वनस्पती दिसतात. अनेक गावामध्ये आपण पाणवठे असतात हे पाहिलं. पाणवठ्याजवळ अनेक पक्षी, वनस्पती दिसतात हे सुद्धा आपण या पाठामध्ये बघितलं. पिण्याव्यतिरिक्त आपल्याला स्वच्छतेसाठी, स्वयंपाकासाठी, शेतीसाठी, उद्योग व कारखान्यासाठी पाण्याची गरज असते हे सुद्धा आपण या पाठामध्ये शिकलो. वनस्पतींना लागणारे पाणी त्यांची मुळे जमिनीतून शोषून घेतात. वनस्पतींना लागणारे जे काही पाणी आहे ते त्या वनस्पतींचे मुळे जमिनीतून पाणी शोषून घेतात हे पण आपण पाहिलं. तर अशा पद्धतीने हा पाठ संपला. हे नेहमी लक्षात ठेवा, पाणवठ्यातील पाणी खराब होऊ नये यासाठी सर्वांनी काळजी घ्यावी, ती प्रत्येकाची जबाबदारी आहे. सर्वांनी पाठाचं वाचन करायचं आहे. जर एखाद्या ठिकाणी अडचण असेल तर आपल्या शिक्षकांना विचारा.